Ambernath मधील हेरंब सेवा समितीची निवडणूक सुरू झाली आहे. या निवडणुकीत अध्यक्षपदासाठी विद्यमान अध्यक्ष अभय सोमण आणि शीतल जोशी यांच्यात प्रमुख लढत होतीये. उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष आणि कार्यवाह पदासाठीही दुहेरी लढत होतीये. यामध्ये उपाध्यक्ष पदासाठी महेश मोरे आणि सुनीता पाताडे, कोषाध्यक्ष पदासाठी प्रमोद कुलकर्णी आणि आनंद पळसुले, कार्यवाह पदासाठी कमलेश कोशे आणि निलेश पाताडे असे उमेदवार रिंगणात आहेत. तर सदस्य पदासाठी सतरापैकी दोन उमेदवार बाद झाल्यानं पंधरा उमेदवार रिंगणात असून यापैकी नऊ जण निवडून येणार आहेत. संध्याकाळी चार ते साडेसहा या वेळेत हे मतदान होत असून यासाठी एक हजार एकशे पन्नास मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदान प्रक्रिया संपल्यानंतर लगेचच मतमोजणीला सुरुवात होईल. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.